हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपल्याकडे पिलं निघाली होती, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्या व्हिडिओचा पुढचा पार्ट आपण देतोय मित्रांनो. आणि या कोंबडीबद्दल एक दोन इंटरेस्टिंग गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तत्पूर्वी आपलं Gavthi darbar 2 हे आपण यूट्यूब चॅनल काढलेलं आहे, तर ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. हे चॅनल कधीही बंद पडू शकतं, त्यासाठी परत परत सांगतोय मित्रांनो, Gavthi darbar 2 हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तिकडेसुद्धा व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि दुसरी गोष्ट, तिकडे मित्रांनो आपले व्हिडिओ डिटेल्समध्ये येतात. इकडे काही रिस्ट्रिक्शन्स असल्यामुळे मला व्हिडिओ डिटेल्समध्ये देता येत नाही, डिटेल्स दाखवता येत नाहीत. पण तिकडे मित्रांनो मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवू शकतो, का तर आपलं चॅनल आणखीन त्या मॉनिटाईज नाही झालं, त्यासाठी तिकडे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला माहीत आहे की हे जे मोठं पिलो आहे ना मित्रांनो, जे तांदूळ खात आहे सध्या एकटं, जो ॲक्टिव्ह दिसतं ह्या तीन पिलांपेक्षा, तर हे पिलू मित्रांनो एक 15 दिवस अगोदर निघालं होतं. हे तर तुम्हाला सगळ्या लोकांना माहीतच आहे, का तर हे अंडं तिकडे हॅच झालं होतं आणि तिकडून मग आपण आणलं त्यावेळेस मग आपल्या कोंबडीखाली ठेवलं आणि 5 दिवसातच हिचं पिलू निघालं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो हे जे दुसरं पिलू दिसते कोंबडीच्या बाजूला मोठं पिलू आहे बघा, कोंबडीच्या एकदम गळ्यापाशी, हे बघा इकडचं दुसरं छोटंवालं पिलू कोंबडीच्या तोंडाजवळ काळंवालं, तर हे फ्रंटवालं पिलू मित्रांनो. तर हे पण पिलू मित्रांनो 2-4 दिवस अगोदर निघालं आणि मग आता जे काळे एक काळं आणि एक खाली बसलेलं छोटंसं पिलू निघतंय, तर हे पिलं निघाले मित्रांनो. तर आपल्याकडे 2 अंड्यांमधून खूप लवकर पिलं निघाली, का तर ते दोन्ही अंडे तिकडे हॅच झाली होती मित्रांनो. त्यांनी उचलायला वेळ केला असेल मे बी कोंबडीच्या खालून आणि मग आपल्याला दिलं ते आणि ते इकडे आपल्याकडे पिलं निघाली. आणि हे दोन्ही अंडी आपण हे सर्वच पिलं मित्रांनो, हे सर्वच अंडी आपण बंडूच्या काकूकडून आणि बंडूच्या शेतातून स्वतः आणली होती. तर त्यामध्ये हे 2 पिलं निघाली. मग ही कोंबडी मी आणली होती आणि ही कोंबडी मित्रांनो खूड होती आपल्याकडे, आपण जस्ट अंड्यांवरती बसवण्याच्या हेतूने बंडूच्या काकूकडूनच आणली होती. मे बी हिचीच ती अंडी असली पाहिजेत, त्याबद्दल आपल्याला काही एवढं जास्त माहीत नाही. पण ह्या कोंबडीनं मित्रांनो त्या पिलाला ॲक्सेप्ट केलं लगेचच आणि मी तिला मुद्दाम ह्या पिलाला मुद्दाम काढलं, का तर एका पिलामुळे ती कोंबडी उठायची, थोडंसं आदर व्हायची आणि मग कसं होतं अंड्यांना ऊब व्यवस्थित मिळत नाही आणि मग अंडे व्यवस्थित हॅच होत नाहीत मित्रांनो. त्यासाठी तर ही एकदम ब्रुडी कोंबडी आहे आणि एकदम गरीब आणि मायाळू कोंबडी आहे. एवढी ही सगळी पाचही पाच पिल्ले मित्रांनो हिची नाहीत, ही दुसऱ्या कोंबडीची पिल्लं आहेत आणि हिनं ते ॲक्सेप्ट केलीत, ॲडॉप्ट केलीत मित्रांनो. आणि अशा कोंबड्या एक तरी अशी कोंबडी तुमच्याकडे असली पाहिजे जेणेकरून जर चुकून काय झालं आपल्या कोंबडीला पिल्लवाल्या तर तिनं हे पिल्लं ॲक्सेप्ट केले पाहिजेत, त्यासाठी मित्रांनो. आणि आता माझ्याकडे आणखीन एक मी कोंबडी बसवलेली आहे, निजामने मला दिलेली आहे सध्या तात्पुरती अंड्यांवरती बसवण्यापुरती आणि पिल्लं सोडल्यानंतर निजामला ती कोंबडी रिटर्न करायचं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेन. तर तिथंही लवकर काही अंडे ठेवलेत, उशिरा काही अंडे ठेवलेत मित्रांनो. तर जे लवकर निघालेले पिल्लं असतील तर ते पण पिल्लं मी हिच्या खालीच लावणार आहे, त्यासाठी मी ही कोंबडी ठेवलेली आहे. आणि अशी कोंबडी तुमच्याकडे पण नक्की तुम्ही ठेवा मित्रांनो. आणि ही कोंबडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.